धनंजय मुंडेंना संपवायला पूर्ण सिस्टीम कामाला लागली. सगळे डीएम विरोधक एक झाले. यात काही विरोधातले होते तर काही सत्तेतील देखील. सुरेश धस, क्षीरसागर, बजरंग बाप्पा, दमानिया, आव्हाड या सगळ्यांनी मुंडेंना पळो की सळो करून सोडलं. वाल्मिकच्या पराक्रमामुळे बीडची मुंडेंची बदनामी होऊ लागली. लोक मुंडेंच्या विरोधात गेले, त्यांना अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण एवढं सगळं घडल्यावर शांत बसतील ते मुंडे कसले? मंत्रिपद जाताच मुंडेंच्या डोक्यात प्रचंड संताप असेल. म्हणूनच की काय आपल्या विरोधात गेलेल्या लोकांच्या राजकारणावर आभाळ आणण्यासाठी, त्यांचा बाजार उठवण्यासाठी डीएम ऍक्टिव्ह झालेत का अशी शंका आता विचारली जाते. आणि त्याला कारण म्हणजे धनंजय मुंडेंच्या विरोधकांचे बाहेर येणारे काही व्हिडिओज. मुंडेंवर तुटून पडणाऱ्या क्षीरसागर आणि सुरेश अण्णा यांचीच हवा आता नेमकी का टाईट झाली? त्यांच्या विरोधातले व्हिडिओ असे अचानक बाहेर का येऊ लागले? हे व्हिडिओ बाहेर येण्यामागं खरंच मुंडेंचा हात असू शकतो का? आणि जर असेल तर डीएम या विरोधकांना किती डॅमेज करू शकतात? सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तर सांगतोय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येपासून सुरू झालेला बीडमधील गुन्हेगारीचा सिलसिला आज तागायत काही थांबायचं नाव घेत नाहीये. बीडची कधी नव्हे ती इतकी बदनामी झाली. परळीतील दहशतीच्या, विनयभंगाच्या आणि मर्डरच्या अनेक घटना चघळण्यात आल्या. अनेक राजकीय नेत्यांनी यात इंटरेस्ट घेतला असला तरी त्यांच्या हिटलिस्टवर राहिले dhananjay munde. मुंडेंच्या राजीनाम्यासाठी अनेकांनी आकाशपाताळ एक केलं. त्यातीलच प्रमुख दोन नावं म्हणजे सुरेश अण्णा धस आणि संदीप क्षीरसागर. त्यामुळेच मुंडेंना कधी नव्हे ती इतकी मानहानी सहन करून मंत्रिपद सोडायला भाग पाडलं. मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लावणं याचा अर्थ धनंजय मुंडे विरोधक जिंकले होते, त्यांच्या एकत्रित परिणामाचं ते यश होतं. पण मंत्रिपद गेल्यापासून हेच मुंडे आता विरोधकांच्या मागे हात धुवून लागले असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. म्हणूनच santosh deshmukh प्रकरण लावून धरल्यानं घराघरात पोहोचलेले आणि एका झटक्यात हिरो झालेल्या धसांना अडचणीत आणणारे व्हिडिओ बाहेर येऊ लागले. खोक्या भोसले याचे अमानुष मारहाणीचे व्हिडिओ लीक झाले. त्याचे हरणाचे मांस खाण्यापासून ते पैशाचा मांस दाखवण्याच्या अनेक क्लिप समोर आल्या. त्याच्या दहशतीच्या अनेक घटना सांगितल्या जाऊ लागल्या. हा खोक्या धसांचा जवळचा माणूस असल्यानं त्याच्या या प्रतापामुळं धस चांगलेच अडचणीत देखील आले. त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली जाऊ लागली. हे सगळं कुणीतरी सिस्टमॅटिकली उकरून काढतंय अशी शंका देखील यावेळी घेतली गेली. तेव्हा अनेकांच्या संशयाची सुई डीएम सिस्टीमकडे गेली. हे कमी होतं की काय म्हणून आता संदीप भैया क्षीरसागर यांनाही गोत्यात आणणारा एक व्हिडिओ बाहेर आला. यात आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांकडून शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या मारहाणीत क्षीरसागर यांच्या पीएचा देखील समावेश असल्याची चर्चा आहे. एकाच वेळेला धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाला आडवं लावणाऱ्या क्षीरसागर आणि धस यांच्या जवळच्या माणसांची प्रकरणं बाहेर पडू लागल्यानं हे कुणाकडून तरी अगदी ठरवून घडवलं जात आहे अशी चर्चा देखील सुरू झाली. आपल्या विरोधकांचा गेम करण्यासाठी डीएम कडून लावण्यात आलेली ही फिल्डिंग देखील असू शकते. खरं तर मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला असला तरी त्यांना या संपूर्ण प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी मात्र आता जोर धरते.
त्यामुळं डीएम अजूनही सेफ झोनमध्ये नाहीये. वैभवी देशमुख आणि देशमुख समर्थक मुंडेंना सहआरोपी करण्याच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेत. म्हणूनच या सगळ्या गोष्टींकडून लक्ष वळवण्यासाठी आणि विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी सुद्धा आतापर्यंत शांत बसलेले डीएम ऍक्टिव्ह झालेले असू शकतात. पण अशी कोणतीही जुनी प्रकरणं बाहेर काढली तरी आपण मुंडे विरोधाची धार कमी ठेवणार नाही, हे जणू संदीप भैया आणि सुरेश अण्णांनी दाखवून दिलंय. दुसऱ्या बाजूला अंजली दमानिया यांचा ट्रॅप देखील आजही मुंडेंच्या रडारवर आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी येणाऱ्या काळात आणखीनच वाढ होण्याची शक्यता दिसू लागली आहे. एका बाजूला खोक्या भोसले आपला कार्यकर्ता असला तरी तो जर चुकत असेल तर त्याच्या बिनधास्त मुसक्या आवळा असं बोलून धसांनी डॅमेज कंट्रोल करण्याचं काम केलंय. तर तिकडे व्हायरल होत असणाऱ्या व्हिडिओवर देखील स्पष्टीकरण देताना संदीप भैयांनी व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये माझी माणसं वाचवायला होती की मारायला होती हे बघितलं पाहिजे. ज्या व्यक्तीसोबत ही घटना घडली त्यांना तक्रार दिली पाहिजे आणि ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मारहाण करणारी माणसं माझी नाहीत असं त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलंय. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर बीडमध्ये व्हिडिओ वॉर सुरू झाले. मुंडेंच्या विरोधकांचे एक एक अडचणीतले व्हिडिओ बाहेर येऊ लागले. त्यामुळे आता याच क्षीरसागर धस या जोडगोळीला मुंडे आणखीन कसं अडचणीत आणणार? मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा गेल्यानं आता क्षीरसागर धस यांच्या आमदारकीवरही आभाळ येणार का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची काही मतं असतील तर ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय विषय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.